MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
समाजातील जुन्या परंपरेला मुलीनं नाकारलं. वडिलांच्या अंत्ययात्रेत मुलीने आकट पकडून दिली मुखाग्नी. खैरी येथील हरिदास गणपतजी बोंढे यांचे कॅन्सरने शनिवारी सायंकाळी साडेसहा वाजता हिंगणघाट येथील ग्रामीण रुग्णालयात निधन झाले. त्यांना तीनही मुलीच, निकिता डोंगे, पूजा खंडाळकर, निशा कळसकर. वडिलांच्या अंत्ययात्रेत हरिदास गणपतजी बोंढे यांची मोठी मुलगी निकिता डोंगे या मुलीने आकट पकडून मुखाग्नी दिली. आम्हाला आमचे वडील सर्व काही होते. समाजातील सर्वच विधी कार्यक्रम मुली करू शकतात. विधी करण्यास प्राधान्य दिलं तर समाजातील जुन्या परंपरेला फाटा देत अंत्ययात्रेतील सर्व विधी मुलींनी केले. मारेगाव वार्ता, सचिन मेश्राम, मारेगाव, यवतमाळ.